नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज तुमच्यासाठी एकदम नवीन रेसिपी आणलेली आहे, ती म्हणजे Tilachi Barfi. तीळ आणि गुळाची आणि शेंगदाण्याची बर्फी आणि नरम बर्फी आहे, एकदम खायला खूप अप्रतिम लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर एका वाटीमध्ये एक वाटी भरून मी पांढरे तीळ घेतलेले आहे आणि आपण हे तीळ कढईमध्ये गॅसवरती मंद आचेवरती भाजून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनटं. मंद आचेवरती सारखं चमच्याने हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. थोडासा खरपूस रंग किंवा खरपूस असा कलर पण बदलतो बघा तिळांचा आणि तीळ पण उडतात, तर समजून घ्यायचे की आपले पांढरे तीळ भाजले गेलेले आहेत. आता तीळ भाजून गेले भाजलेले आहेत, आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाण्यामुळे आपली ही बर्फी पण छान लागते खाण्यासाठी. तर अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे खरपूस आहे अगदी हलके असे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण ते पण काढून घेऊया एका ताटामध्ये आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस मध्यम आकाराचा केलेला आहे, तो किस आपण याच्यामध्ये हलकासा परतून घेऊया, जेणेकरून आपली ही जी बर्फी आहे ना तिळाची ती खूप छान लागते खाण्यासाठी आणि जास्त दिवस जर राहिली तर खराब पण होणार नाही, म्हणून किस आपण थोडासा भाजून घेतोय. आता तीळ आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेऊया हे सर्व मिश्रण. आणि मिश्रण खूप ठोसर पण नाही आणि खूप बारीक पण नाही, असं करून घ्यायचं आहे. तर एकत्र बारीक केलं तरी चालतंय. तर अशा प्रकारे तीळ आणि शेंगदाणे मी मी एकत्रच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे कूट मी तयार करून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये बघा एक चमचा गावरान तूप घालून घेतलेला आहे आणि तूप वितळलं की याच्यामध्ये त्याच वाटीने आपण एक वाटी पिवळा गूळ किसून घेतलेला आहे. आता गूळ कोणताही असो पण गूळ ठेचून घ्या किंवा बारीक करून घ्या, जेणेकरून त्याच्या गुठळ्या लवकर वितळतील. तर बघा एक दोन मिनटं सारखं गुळाचा किस हलवून घेतलेला आहे आणि गुळाच्या गिठोळ्या पूर्णपणे बारीक झालेला आहे किंवा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. बघू शकता तुम्ही, फक्त गूळ आपण वितळून घेणार आहोत. गुळाचा आपल्याला पाक अगदी करायचा नाहीये, कारण ही बर्फी आपल्याला नरम करायची आहे, जेणेकरून chikki बनवायची नाहीये. तर अशा प्रकारे बघा फक्त दोन मिनटं मीडियम गॅसवरती सारखा गूळ हलवून आपण वितळून घेतलेला आहे. आता गूळ पूर्ण वितळलेला आहे तोपर्यंत पूर्वतयारी म्हणजे ज्यावरती आपण ही बर्फी तयार करणार आहोत त्या ताटाला थोडंसं तेल ब्रशच्या साहाय्याने लावून घेऊया. तर गूळ पूर्ण आपला वितळून झालेला आहे. तर आता ह्या गुळामध्ये आपण जे मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिश्रण आहे ना तीळ आणि शेंगदाण्याचं, ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊया या कढाईमध्ये आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि बघू शकता अशा प्रकारे जे खोबऱ्याचा किस आपण बारीक केला होता ना तो पण याच्यामध्ये आपण आत्ताच घालून घ्यायचा आहे या मिश्रणामध्ये आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बघा खोबऱ्याचा किस पण मिक्स करून घेतलेला आहे आणि तो पण याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण थापण्यासाठी ताटामध्ये काढून घेऊया. ज्या ताटामध्ये आपण तेल लावून ठेवले ब्रशच्या साहाय्याने तर त्या ताटामध्ये हे मिश्रण आपण आता काढून घेऊया. तुम्ही पण ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे बघा हे मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतले आणि गरम आहे तोपर्यंतच हाताने थोडंसं थापून घेऊया ह्या मिश्रणाला, जेणेकरून एकसारख्या वड्या येतील. आणि तर बघू शकता हे मिश्रण थोडंसं गरम आहे, तेच मी या मिश्रणाला हाताच्या साहाय्याने थापून घेतलेलं आहे थोडंसं. तर अशा प्रकारे मिश्रण थोडेसे दोन मिनटं साईडला ठेवूया थंड होण्यासाठी. दोन मिनिटानंतर बघा अशा प्रकारे कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आपण याच्या वड्या कापून घेऊया चौकोनी आकारामध्ये. तर अशा प्रकारे बघा आपली खूपच पटकन अशी म्हणजेच कमी वेळामध्ये ही तिळगुळाची बर्फी तयार झालेली आहे. बघू शकता खूपच चवीला अप्रतिम लागणारी आणि थंडीमध्ये आवर्जून खावी अशी तिळगुळाची ही बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्कीच घरी ट्राय करा, खाण्यासाठी खूपच छान लागते. तुम्ही ही रेसिपी कुठून बघत आहात ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ही रेसिपी तुम्ही पण एकदा नक्कीच घरी ट्राय करून बघा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.